नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा. सारंग फुलवाला बनून घरात येतो, म्हणतो आईला हे सगळं सांगायलाच हवं की मी जिवंत आहे. तो सुमित्राकडे जातो, तेवढ्यात समोर ऐश्वर्या येते. जानकीला हे बघून चांगलेच टेन्शन येतं. ती पटकन सारंगच्या समोर जाते आणि ती त्याला म्हणते, ही फुलं ना तिथं ठेवायची आहे. नंतर तो नजर चुकवून सुमित्राच्या रूममध्ये जातो. सुमित्रा म्हणते, अरे तू कोण? सारंग लगेच त्याचा गेटअप काढतो. सुमित्रा त्याला बघून खूपच खुश होते, म्हणते सारंग तू? इकडे जानकी ऋषिकेशला खूपच टेन्शन येतं. सुमित्रा सारंगचं ऐकेल का आणि ऐकलं तरी त्यांना समजून घेईल का? ती म्हणते मला खात्री आहे सारंग आई आपल्याला नक्कीच समजून घेतील. तेवढ्यात मागून सुमित्रा आवाज देते, जानकी फक्त समजून नाही घेणार, तुमच्या या प्लॅनमध्ये सामील पण होणार. आणि हे ऐकून सगळेच खूप खुश होतात. जानकी म्हणते आता आईची साथ म्हणजे ऐश्वर्यावर मात झालीच समजा. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.